सस्नेह नमस्कार. आदरणीय साळवे सर यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा आणि मॅडमचे अभिनंदन. माझी कविता ही "शिक्षक म्हणजे" ही कविता आहे. शिक्षक म्हणजे आरंभापासून अंतापर्यंत, सन 57 पासून पाकिस्तान, चीन आणि सर्जिकल स्ट्राईक, आर्यभट्टापासून APJ पर्यंत आणि फळ्यावर सारं विश्व साकारणारा काळ्या फळ्यावरचा पांढरा खडू. तुलना करायचं आहे तुम्हाला शिक्षक आणि खडू. फळ्यावर सारं विश्व साकारणारा काळ्या फळ्यावरचा पांढरा खडू रोज अंधारलेल्या फळ्यावर उजेडाची अक्षरे जीवाच्या आकांताने गिरवताना जसा खडू हळूहळू हळूहळू कणाकणाने फळ्यावर पाय घासून घासून संपून जातो, तसेच दरवर्षी एक एक पिढी घडवताना आयुष्य झिजवून टाकणारा एकमेव खडू म्हणजे शिक्षक. फळ्यावर लिहिताना खडू कधीच पूर्ण संपत नसतो. फळ्यावर लिहिताना खडू कधीच पूर्ण संपत नसतो, तसा शिक्षकही संपत नाही. खडूचा शेवटचा तुकडा लिहून झाल्यावर निर्जीव निरर्थक म्हणून फेकून द्यावा आणि तसा उमेदीचं आयुष्य ज्या शाळेत झिजवतो तिथूनच सेवानिवृत्तीच्या नावाखाली सत्कार करून फेकून दिला जातो, खडूच्या तुकड्यासारखा कधीही न उचलण्यासाठी. पुन्हा एकदा, खडूचा शेवटचा तुकडा लिहून झाल्यावर निर्जीव निरर्थक म्हणून फेकून द्यावा, तसं उमेदीचं आयुष्य ज्या शाळेत झिजवतो तिथूनच सेवानिवृत्तीच्या नावाखाली सत्कार करून फेकून दिला जातो, खडूच्या तुकड्यासारखा कधीही न उचलण्यासाठी. खडू आयुष्यभर आपले शुभ्रपण जपत असतो. खडू आयुष्यभर आपले शुभ्रपण जपत असतो. खडूवर कोणताही डाग पडला तर तो लिहिण्याच्या कामाचा नसतो. खडू जे लिहितो अगदी स्वच्छ आणि स्पष्ट, कोणत्याही ऋतूत कोणतीही तक्रार नाही, तशी तडजोडही नाही, असं बरंच काही सांगता येईल. आत्मसन्मानासाठी तो नेहमी मोडेल पण वाकणार नाही हीच भूमिका ठेवून असतो. खडू आत्मसन्मानासाठी तो नेहमी मोडेल पण वाकणार नाही हीच भूमिका ठेवून असतो. आणि खरा शिक्षकही तसाच असतो. आपल्या तत्वासाठी तो कुणापुढेही झुकत नाही, वाकत नाही.
एक गोष्ट खरी सांगतो, शाळेत सर्वात स्वस्त गोष्ट कोणती असेल तर ती आहे खडू. शाळेत सर्वात स्वस्त गोष्ट कोणती असेल तर ती आहे खडू. परंतु राष्ट्रनिर्मितीसाठी जगात शिक्षकाशिवाय दुसरा पर्याय नाही. राष्ट्रनिर्मितीसाठी जगात शिक्षकाशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणूनच शिक्षक म्हणजे परिवर्तनीय क्रांतीचा महासूर्य, महासूर्य, महासूर्य. धन्यवाद.